लावून घे, उघडू नको रे, लावून घे म्हणलंय. झालं, बारा वाजले की चालू झालं बघ खेळ. शंभू लावून घे बारा बाबड्या, दरवाजा लाव लाव, हा लाव. अरे उघडू नको रे, लाव म्हणलं किती उघडते, लाव. काय गरज आहे का? शंभू कशामुळे मारतो त्याला माहीत नाही, ते चांगलं खेळते. बाबड्या बाबड्या, तेव्हा तू उडी मारीन बाबड्या, ती बाहेर ये. खेळा, झोपा आता, आता झोपा म्हणा. काय चाललंय ह्यांचं, कसं झोपायचं आपण? अरे बाबड्या गपकी, का भांडणं करताय? होय दरवाजा तो कसं हाणतंय त्याला, चक चक. बाबड्या माझा राग त्याच्यावर नको काढू, आता सांगतोय. सकाळपासून माझ्यावर रुसलंय, माझा राग त्याच्यावर काढतंय. <laughs> शंभू खालून अशी उडी मार ना, ते बघ, मार उडी, उडी मार, घे झेप, झेप मारून खाली घे त्याला डायरेक्ट. दादागिरीच करतंय ते, माझ्यावर मला बोला ना, माझ्यावर रुसलंय बिना कामाचं. त्या बघ बाबाचा राग काढतंय त्याच्यावर. <laughs> शंभू चल. ए याचं काय चाललंय काय माहिती, वेगळंच असतंय.
आता बघा, आता बबड्याकडे येणार ते पळत. लय डेंजर पोरग आहे ते. त्याने शंभू काय होतंय? ए हिरो, काय होतंय? गेलं बघ आता बबड्याकडे आलं ते. बघ आलं. बाबड्या काय केलं त्याने तुला? ये लागायच्या माग, चल चल चल. काय करे, काय खात नाही, दादागिरी करतोय नुसता. पहिलवानच आहे. झोपा, असं कसं झोपायचं झोप. अरे बाबड्या झोप नाही येत तुला का? हे बाबा झोप ना. खडखड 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 आवाज करायचा. वरी वरी ये, वर वरी वर गेलाय, आले ते वर वर आले. ये इकडे चल शंभू, वर ये ये शंभू, ए शंभू वर ये चल. तू तिथंच उलट्या उड्या आणतोय. वर ये ना, तिथूनच काय बघतय ते बघ.